sarja babyची रजोड त्याला नाही किरतोड. sarja babyची रजोड त्याला नाही किरतोड. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. एक सातारकर पक्का, एक बुलढाण्याचा एक्का. एक सातारकर पक्का, एक बुलढाण्याचा एक्का. जेव्हा येती मैदानात भुया उंच 1760. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. झेंडा पडताच सुट्टीला गती लाभते गाडीला. झेंडा पडताच सुट्टीला गती लाभते गाडीला. मग निकाल रेषा थेट, नाद घुमे sarja babya शेठ. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. घेती गुलालाचा मान, जोडी शौकीनांचा प्राण. घेती गुलालाचा मान, जोडी शौकीनांचा प्राण. जेव्हा जुळते ही समेट, गाडी बेभान सुसाट. जेव्हा जुळते ही समेट, गाडी बेभान सुसाट. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट. sarja babyची रजोड त्याला नाही किरतोड. sarja babyची रजोड त्याला नाही किरतोड. एक वेगाचा शेवट, एक बंदुकीची बुलेट.